नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे कांद्याची भाजी. सध्या उन्हाळा स्पेशल सिरीज चालू आहे, त्यातलीच ही एक रेसिपी आहे. जर का घरामध्ये भाजीला काही शिल्लक नसेल किंवा भाजी काय करावी हा प्रश्न पडत असेल तर ही एक उत्तम रेसिपी आहे. ही भाजी तुम्ही टिफिनला पण देऊ शकता किंवा प्रवासाला जाताना 2 ते 3 दिवस टिकण्यासारखी ही भाजी आहे, तेव्हा तुम्ही ही भाजी सोबत नेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कांद्याची भाजी करण्यासाठी इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि आता हे कांदे चिरून घ्यायचे आहेत. जास्त बारीक चिरायचे नाही, थोडेसे मोठे मोठे चिरलं तरी चालेल. अशा प्रकारे दोन्ही कांदे मी चिरून घेतलेले आहेत. आता फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. कढई थोडीशी तापली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तुम्ही जर काही भाजी प्रवासात नेणार असाल तर यामध्ये आणखीन 2 चमचे तेल जास्त टाकायचं आहे. तेलामुळे भाजी लवकर खराब होत नाही. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. त्यानंतर थोडासा ताजा कढीपत्ता आहे तो पण यामध्ये टाकायचा आहे. थोडीशी हिंग टाकायची आहे. त्यानंतर चिरून घेतलेला कांदा या फोडणीमध्ये टाकायचा आहे. आणि आता हा कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. जर तुम्ही प्रवासाला नेणार असाल तर या भाजीमध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. कांद्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे कमी होईपर्यंत हा कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घेतला की त्यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर काळं तिखट टाकायचं आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्यानंतर हे सगळं तिखट या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे पावडर टाकायचे आहे. त्यानंतर 1 चमचा धणे पावडर टाकायचे आहे. त्यानंतर आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे.
आणि परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा कांदा परतून झाला की यामध्ये थोडीशी चिरून घेतलेली ताजी कोथिंबीर आहे ती पण यामध्ये टाकायची आहे. आणि आता ही कोथिंबीर या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता यावरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं मंद आचेवरती ही भाजी वाफवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर हे पहा, इथे कांद्याची भाजी पूर्णपणे वाफलेली आहे, म्हणजेच कांदा पूर्णपणे मऊ झालेला आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. इथे आपली kandyachi bhaji तयार आहे. हे पहा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.